Gayatri home गार्डनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वेस्टमधून कसे बेस्ट तयार करावे आणि गृहिणी गृहिणींनो आपल्या पैशाची बचत कशी करावी आणि आपण केलेल्या नवीन प्रयोगातून आपल्यालाच कशी नवीन नवीन प्रयोगाची आवड निर्माण होते ती. काही गोष्टी खूप सोप्या असतात आणि खरोखरच त्या जर करून पाहिल्या तर आपणाला खूप आनंद मिळतो, मनशांती मिळते, वेळेचा उपयोग होतो आणि इतर इतर कुठल्याही गप्पामध्ये वेळ न घालवता आपण पैशाच्या बचतीसोबतच वेळेचीही बचत व उपयोग करतो. चला तर मग पाहूया आजचा आपला खूप सोपा असा प्रयोग. आपण भाजीसाठी, नाश्ता बनविण्यासाठी कांद्याचा उपयोग करतो. त्याची वरची साल काढून टाकतो आणि त्याच्या रूटकडील भागसुद्धा काढून टाकतो आणि कचऱ्यामध्ये टाकतो. पण याचा उपयोग असा करावा की आपल्याला आपल्याकडील गार्डनमधील इतर झाडांना त्यापासून बायोएन्झाईम पण तयार करून ठेवता येईल आणि कांद्याची हिरवीगार पात पण तयार करता येईल. आपण आठवड्याभरात जेवढे कांदे वापरतो, समजा एक किलो, दोन किलो किंवा त्याहीपेक्षा जास्त कमी, तर त्याची सर्व साल एका प्लास्टिक पिशवीत जमा करून उन्हात वाळत टाकावी आणि त्याचा रूटकडील जो भाग आहे तो ग्रोबॅगमध्ये किंवा प्लास्टिक पोत्यामध्ये घरातील इतर कचरा भरून, जसे कागद, व्हेजिटेबलचे रॉ मटेरियल, झाडांचा पालापाचोळा, कार्डबोर्ड किंवा इतर काही ओला कचरा त्या प्लास्टिक पोत्यात भरून त्याचे दोन्हीकडून तोंड शिवून घेतले. त्या पोत्याला गच्चीवर एखाद्या दुसऱ्या प्लास्टिक पोत्यावर आडवे टाकले आणि मग वरचा भाग व्यवस्थित चौकोनी आकारात कापून त्यावर थोडी माती घालावी आणि जमा केलेले कांद्याचे रूटकडील भाग त्या मातीवर थोड्या थोड्या अंतरावर ठेवावे आणि वरून त्यावर आणखीन थोडी माती घालावी आणि पाणी द्यावे. झाले, आपल्याकडे आठ दिवसातच छान हिरवीगार कांद्याची पात तयार होते. आणि कांद्याच्या सालीपासून केलेले बायोएन्झाईम जर व्हेजिटेबल गार्डनमधील इतर झाडांना लिक्विड फर्टिलायझरप्रमाणे दिले तर त्या झाडाची वाढ दमदार होते आणि त्यापासून निघणारे उत्पन्न हे तजेलदार व निरोगी तयार होते. मी सांगितलेली ही ट्रिक माझ्या मैत्रिणींनो करून बघा आणि प्युअर ऑर्गॅनिक भाजीपाला खा आणि मस्त व स्वस्त राहा. अशा प्रकारे आपल्याकडे व्हेजिटेबल गार्डनची आपण थोडी कचरा जमा करून घरातीलच जर सुरुवात केली तर आपण आपल्याकडे छान व्हेजिटेबल गार्डन तयार करू शकतो. आणि अशा प्रकारे मग एक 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 नवीन प्रयोग आपल्याला सुचतच राहतो आणि आपण त्याचा उपयोग आपल्या गार्डनमध्ये करत राहतो.
चला, माझे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching and learning and accept accepting my videos. अशा प्रकारे माझ्या मित्र मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ जर पाहिले तर तुम्हाला सोप्या सोप्या आयडिया अगदी त्यामध्ये मिळत राहतील. पेरणी कशी करावी, माती मल्टिप्लाय कशी करावी, अशा प्रकारचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. आणि घरातीलच केर कचरा कसा जमा करावा, त्याचे व्यवस्थापन कसे करावे, खूप सोपं आहे. अगदी थोडं जर त्याला ऊन दिलं कचऱ्याला आणि नंतर तो जर प्लास्टिक बोऱ्यामध्ये आपण भरला आणि थोडा त्यामध्ये ओला आणि सुका कचरा असा एकत्र करून जर आपण त्यावर थोडी माती पसरून काही असा प्रयोग करून पाहिला तर आपल्याकडे खत आणि उत्पन्न आपल्याला दोन्ही मिळते, आपल्या वेळेचा उपयोग होतो आणि आपण छानपैकी आपल्याकडे हिरवेगार गार्डन तयार करू शकतो. बाय, thank you. आणि please share me, subscribe me and watch my video. Bye. अशा प्रकारे माझे व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. खूप सोपे सोपे प्रयोग करून पहा आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या. इतरांनाही तुम्हाला जे करता येईल त्याबद्दल थोडी प्रेरणा द्या आणि तुम्हाला माहीत असलेली माहिती मला पण सांगा. बाय.